निर्धार फाउंडेशन सांगली शहरात 1 मे 2018पासून अविरत स्वच्छतेचे कार्य करीत आहे. या अभियानास आज 6 वर्ष म्हणजेच 2191 दिवस पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आज सांगली शहरातील कॉलेज कॉर्नर येथे स्थानिक स्वच्छता दूतांनी स्वच्छता करून चौकातील रोड डिव्हायडरमध्ये वृक्षारोपण करीत रंगरंगोटी करीत चौकाचे रुपडे पालटले. कोणत्याही शासकीय अनुदानाशिवाय लोकसहभागातून सांगली शहरासह संपूर्ण राज्यामध्ये निर्धारचे कार्य चालू आहे. 1 मे रोजी सांगलीसह राज्यातील 10 जिल्ह्यामध्ये एकाच वेळी स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे, असे राकेश दड्डणावर यांनी सांगितले. यावेळी सांगली शहर PSI Tejashri Patil, Bharatkumar Patil, Vrishabh Akiwate, Sachin Jagdale, Guranna Bagle, Anil Ankalkope, Suraj Koli, Aniruddha Kumbhar, Satish Kattimani, Ganesh Chalwade, Manoj Natekar, Samiksha Madiwal, Shakeel Mulla आदीसह मोठ्या संख्येने स्वच्छता दूत उपस्थित होते.
आज राकेश यांचं काम चांगलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काम खरंच चांगलं आहे, कारण शहरातले जेवढे गार्बेज पॉईंट्स आहेत त्या पॉईंट्सला आयडेंटिफाय करणे, त्याच्या सुशोभीकरण करणे आणि त्यांना साफसफाई करून एकदम स्वच्छ ठेवणे यासाठी खूप मेहनत लागते. आणि जे जवळजवळ आज त्यांना पूर्ण 6 वर्ष होत आहेत, त्या 6 वर्षपासून प्रत्येक दिवशी कुठल्याही प्रकारचा खंड न पाडता त्यांनी जे चांगल्या पद्धतीने स्वच्छतेचं काम शहराच्या हाती घेतलं आहे तो खरंच कौतुकास्पद आहे. आणि मला खात्री आहे की पुढे पण अजून किमान 6 वर्ष राकेशची टीम आणि राकेश निराधार फाउंडेशन च्या माध्यमाने महानगरपालिकेच्या आणि शहराच्या स्वच्छतेसाठी कटिबद्ध राहणार आहे.
तुम्ही समाजाला या.
समाजासाठी संदेश खूप सोपा आहे की राकेश आणि राकेशसोबत जे जवळजवळ हे म्हणताय की 1200 लोक त्याच्यासोबत जुळलेले आहेत आणि प्रत्येक वयोगटातले माणसं याच्यासोबत जुळलेले आहेत, तर त्यांना बघून आपल्याला खूप एक खरंच चांगली गोष्टी शिकायला मिळू शकते की आपल्याला स्वच्छतेसाठी आणि शहरातला कामासाठी म्हणजे प्रशासनाचा सहभाग आपण कशा करू शकतो आणि एक चांगल्या पद्धतीने प्रशासनाच्या हाती आपण सोबत त्यांना सहकार्य करून कशा शहराच्या विकासासाठी, स्वच्छतेसाठी किंवा इतरही कामासाठी आपण कसं सोबत येऊन एक चांगल्या पद्धतीने एक चांगली चळवळ निर्माण करू शकतो आणि त्या चळवळीच्या माध्यमाने प्रशासनालाही थोडा चाल मिळते आणि लोकांनासुद्धा एकमेकाची शिकण्याची एक मला वाटतं त्यांना पण एक शिकण्याची एक प्रयत्न त्यांना ते करू शकतात, जेणेकरून चांगल्या पद्धतीने आपल्याला शहराची स्वच्छता असो किंवा विकास असो त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांनी सोबत मिळून सहभाग घेऊन चांगल्या पद्धतीने काम करता येईल.
हां.
शहर स्वच्छतेचा निर्धार करून 1 मे 2000 पासून निर्धार फाउंडेशनच्या माध्यमातून सांगली शहरामध्ये जी स्वच्छतेची चळवळ आम्ही सर्व निर्धारच्या टीमने सुरू केली. आज या अभियानाला 2191 दिवस म्हणजे 6 वर्ष पूर्ण झालेले आहेत. सांगली शहरासह संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये मोहीम सुरूच आहे, परंतु आज या 6 वर्षपूर्तीमध्ये सांगलीसह महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यामध्ये ही स्वच्छता मोहीम आज राबवली जाणार आहे. एकाच दिवशी एकाच वेळी सांगली शहरातील मोहीम ही महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यामध्ये पोहोचली. याला सर्व तमाम सांगलीकरांचं यश आहे आणि ही महाराष्ट्रव्यापी देशव्यापी व्हावी आणि आपल्या सांगलीचं नाव स्वच्छतेसाठी देशभरामध्ये व्हावं हीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगली शहर स्वच्छ व सुंदर घडवण्याचा आमचा तरुणांचा एक मानस आहे. आज सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथे जे रोड डिवायडर आहे त्यांचे आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून तेथील रंगरंगोटी करून तेथे रोड डिवायडरमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. महापालिकेचे सन्माननीय आयुक्त गुप्ता साहेबांनी या ठिकाणी उपस्थिती लावली व आम्हा तरुणांचं मनोबल वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केलं. येणाऱ्या काळामध्ये या स्वच्छतेच्या सामाजिक उपक्रमाला त्यांच्याकडून सहकार्य करण्याचे त्यांनी आश्वासित केले.